आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार की राईट टू शेल्टरचे जे अध्यक्ष आहेत संतोष सांजकर साहेब, यंदाच्या ज्या निवडणुकी आहेत त्या निवडणुकीमध्ये ते स्वतः उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहेत. तर तुमच्या काय त्यांच्याकडनं अपेक्षा आहे किंवा तुमच्या संस्थाचे काय निर्णय आहे?
ॲडव्होकेट संतोष सांजकर हे गेली बरीच वर्ष राईट टू शेल्टर या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. घरांच्या विषयांवर ते खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. मोठमोठी आंदोलनं त्यांनी केलेली आहेत आणि पूर्ण मुंबईमध्ये ते एक नावाजलेलं नाव आहे. आणि आता त्यांनी ह्या लोकसभा इलेक्शनमध्ये दक्षिण मध्य मुंबई ह्या विभागामध्ये निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याला आमच्या संघटनेच्या तर्फे पूर्ण कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीने पाठिंबा दिलेला आहे. आमच्या संघटनेच्या मुंबईमध्ये 23 शाखा आहेत. त्या 23 शाखेमधून खूप चांगलं उत्साहाचं वातावरण आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये जोश आहे आणि सर्वांची एक नवीन उत्साह त्यांना तयार झालेला आहे कार्यकर्त्यांना की सांजकर साहेब जर इलेक्शन लढवत असतील तर आम्ही चांगल्या मताधिक्याने त्यांना निवडून आणण्याचा नक्की प्रयत्न करू. ते ज्या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहेत त्या ठिकाणी झोपडपट्ट्यांची संख्या खूप जास्त आहे आणि जे स्थानिक उमेदवार होते, जे निवडून आलेले उमेदवार होते, 10 वर्षांपासून त्यांनी त्या ठिकाणी सत्ता उपभोगली, पण त्यांनी अद्याप त्या झोपडपट्ट्यांसाठी कोणताही निर्णय, कोणतंही ठोस पाऊल आणि कोणताही बदल त्या ठिकाणी घडवलेला नाही आहे. आणि म्हणून लोकांची अशी इच्छा आहे की आता या ठिकाणी जर बदल हवा असेल तर आम्हाला उमेदवार नवा हवा. म्हणून सांजकर सरांच्या मागे बरीचशी कार्यकर्ते लागले, बऱ्याचशा लोकांनी त्यांना सांगितलं आणि त्यावेळेस सांजकर सरांनी हा निर्णय घेतला की मी दक्षिण मध्य मुंबईमधून निवडणूक लढवत आहे.
मग यंदाच्या निवडणुकीत तुमचे सांजकर साहेब जे उभे आहेत, तर मुख्यतः जर बघायला गेलं तर 6 उमेदवार तुम्ही निवडणुकीला उभे करू शकता. तर फक्त तुमचा एकच उमेदवार आहेत की अजून 5 विभागात उमेदवार आहेत तुमचे?
मुंबईमध्ये तसं पाहिलं तर 6 मतदारसंघ आहेत, पण आम्ही एकाच मतदारसंघामध्ये फोकस करत आहोत, दक्षिण मध्य मुंबई. कारण की हा जो विभाग आहे या ठिकाणी यामध्ये धारावी आहे, माहीम आहे, वडाळा आहे, सायन कोळीवाडा आहे, चेंबूरसारखा विभाग आहे, अणुशक्ती नगर आहे. हे जेवढेही मतदारसंघ आहेत, हे जेवढे विधानसभा येतात त्या सर्व ठिकाणी झोपडपट्ट्यांची संख्या जास्त आहे. धारावीचा विषय देखील तुम्हाला माहितीच असेल की अख्खी पूर्णच्या पूर्ण धारावी ही अदानीसारख्या एका उद्योगपतीला विकण्याचा निर्णय ह्या मोदी सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे याच्या विरोधामध्ये जर आम्हाला काम करायचं असेल, यांच्या लोकांसाठी जर आम्हाला काम करायचं असेल तर आम्हाला ह्याच मतदारसंघामधून निवडणूक लढवून जिंकून येऊन लोकांसाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करता येईल आणि लोकांचे घरं जी हक्काचे आहेत त्यांना वाचवता येतील. म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की दक्षिण मध्य मुंबईमधून सांजकर साहेबांनी उभं राहावं आणि खूप मोठ्या मताधिक्याने ते निवडून येतील हा आमचा विश्वास आहे.
तर आपण जाणून घेतलेल्या आहेत यांच्या प्रतिक्रिया की दक्षिण मध्य मुंबई विभागातून संतोष सांजकर साहेब जे आहेत ते राईट टू शेल्टर या संस्थेच्या वतीने उमेदवार म्हणून उभे राहिलेले आहेत इलेक्शनसाठी आणि संपूर्ण संस्थेचा त्यांना पाठिंबा आहे. तर त्यासाठी लीगल व्हॉइसतर्फेही त्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद सर.